नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग 13मध्ये विकास लंगोटे यांचा पराभव. प्रभाग क्रमांक 13मध्ये माझा पराभव झाला असला तरी जनतेची कामे 5 वर्षे करणार, विकास प्रभाकर लंगोटे यांचे स्पष्ट प्रतिपादन. प्रभाग क्रमांक 13मध्ये विकास करूनही पराभव झाला असला तरीही 5 वर्षे जनतेचे कामे करणार, माजी नगरसेवक विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांचे प्रतिपादन. परभणी. जनतेच्या संपर्कात राहून विकास कामे करण्याची मला मनातून आवड असल्यामुळे आणि माझ्या प्रेरणास्थान माझे वडील आदरणीय प्रभाकर अण्णा लंगोटे हे गेल्या 25 वर्षापासून गोरगरीब, मागासवर्गीय, दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम, OBC, उपेक्षित, गरजवंत बहुजन समाजाच्या उत्थानाकरिता, त्यांच्या विकासाकरिता सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. तोच आदर्श व विचार अंगीकारून मी सन 2017पासून सातत्याने काम करत आहे. दिनांक 15 जानेवारी 2020 रोजी झालेल्या निवडणुकीमध्ये माझा फक्त 105 मतांनी निसटता पराभव विभाजनामध्ये झालेला आहे. लोकशाहीमध्ये हार जीत, जय पराजय होत असतो, याचे दुःख मी न बाळगता ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले, मदत केली, त्या सर्व लोकांबरोबर मी प्रभागातील सर्वच जनतेची कामे, जी काय कामे असतील ती मी करणार असल्याचे प्रतिपादन विकास भाऊ प्रभाकर लंगोटे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केले. मी यापूर्वीच्या पद्धतीने सक्रियपणे कार्य केलेले आहे. त्याच पद्धतीने मी भविष्यातही पराभवाचे खचून न जाता जनतेची कामे करणार आहे. जनतेने माझ्याशी संपर्क ठेवावा अशी विकासभाऊ प्रभाकर लंगोटे यांनी माध्यमाशी बोलताना नमूद केले आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.